जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
मावळ लोकसभा मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची 1.25 लाख मतं असून त्याच मतांच्या जोरावर श्रीरंग बारणे जिंकले आहेत हे विरोधकांनी विसरू नये. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पाठिंबा दिलेला उमेदवार देखील विधानसभेत निवडून येणार असा विश्वास मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी व्यक्त केला. मनसेच्या कर्जत विधानसभा मतदारसंघात संवाद मेळाव्यात महाजन बोलत होते. कर्जत विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्र नवनिर्माण सेना संवाद मेळावा कर्जत येथील रॉयल गार्डन सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी मनसेचे नेते प्रकाश महाजन, जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, जिल्हा प्रवक्ता सचिन खंडागळे, अभिजित दरेकर, जिल्हा उपाध्यक्ष सचिन कर्णूक, तालुका अध्यक्ष यशवंत भवारे, तालुका उपाध्यक्ष मिलिंद मिसाळ, कर्जत शहर अध्यक्ष नेरळ शहर राजेश साळुंखे, अध्यक्ष सुभाष नाईक आदी व्यासपीठावर उपस्थित होते. या संवाद मेळाव्याचे प्रास्ताविक कौस्तुभ देशमुख यांनी केले. यावेळी मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या कर्जत विधानसभा मतदारसंघात येण्यात आलेल्या पाठिंबाबाबत सूचना करण्यासाठी आलो असल्याचे जाहीर केले. पक्षाचे अध्यक्ष यांनी घेतलेल्या निर्णयाची कर्जत मतदारसंघातील सर्व मनसैनिक यांनी अंमलबजावणी करावी असे आवाहन केले. Karjat Live Nitin Pardhi, Neral.